सलग तिसऱ्या वर्षी आयोजित करण्यात आलेल्या आणि संपूर्ण कोकणात नावाजलेल्या चिपळूणमधील वाशिष्ठी कृषी महोत्सवात यंदाही नवचैतन्य, नवी ऊर्जा आणि अस्सल मराठी संस्कृतीचा सुगंध दरवळणार आहे. या कृषी महोत्सवाच्या निमित्ताने रसिकांना केवळ कार्यक्रम पाहण्याचा नाही, तर इतिहास जगण्याचा, भक्ती अनुभवण्याचा आणि सुरांमध्ये चिंब होण्याचा अनोखा अनुभव मिळणार आहे. 5 ते 9 जानेवारी या कालावधीत संगीत, भक्ती, शौर्य, निष्ठा आणि मनोरंजन यांचा हृदयाला भिडणारा संगम रसिकांना दररोज रात्री अनुभवता येणार आहे. वाशिष्ठी दुग्ध प्रकल्पाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वाशिष्ठी कृषी महोत्सवाचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यंदा अधिक भव्य, अधिक भावस्पर्शी आणि अधिक प्रेरणादायी स्वरूपात साजरा होणारा हा महोत्सव आहे. महोत्सवाच्या मंचावर दररोज सादर होणारे कार्यक्रम केवळ करमणूक करणारे नसून मनाला स्पर्श करणारे, संस्कृतीची मुळे घट्ट करणारे आणि नव्या पिढीला स्फूर्ती देणारे ठरणार आहेत. 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शानदार कृषी महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. त्यानंतर दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. महोत्सवाच्या पहिल्या दिवशी 5 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता विघ्नहर्ता ढोल पथक, मुकुंद गुरव तुतारी वादक आणि छत्रपती शिवाजी पेठ कोल्हापूर येथील गणेश कदम यांचा पारंपरिक वाद्यांचा गजर, तुतारीचा नाद आणि मर्दानी खेळांची रोमांचक अनुभूती देणारा पारंपरिक वाद्य आणि स्वराज्य रक्षक शिवबाचा मावळा हा एकत्रित कार्यक्रम रंगणार आहे. ढोल पथकाचा निनाद, तलवारबाजी, दांडपट्टा आणि भाल्याच्या खेळातून स्वराज्याचे महत्त्व, मावळ्यांचे शौर्य आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणादायी कथा अंगावर शहारे आणणाऱ्या स्वरूपात सादर होणार आहे. याचबरोबर 6 जानेवारी, 7 जानेवारी, 8 जानेवारी आणि 9 जानेवारी रोजी वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांची मेजवानी अक्षरशः पाहायला मिळणार आहे.